आज आपण पाहणार आहोत आलू पराठा. टम्म फुगलेला हा आलू पराठा आणि त्याचबरोबर वाफळता असा चहा कोणाकोणाला आवडतो मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर माझ्या पद्धतीने आलू पराठा आज कसा करायचा हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खायला तितकाच टेस्टी, करायला तितकाच सोपा आणि सॉफ्ट असा हा आपला आलू पराठा इथं तयार होतो. तर चला सुरुवात करूया. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे. बटाटे इथं आपल्याला ओव्हरकुक करायचे नाहीयेत. दोन ते तीन शिट्ट्या काढून मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर बटाटे गार करून आपण त्याची साल काढून घेतलेली आहेत. तर ओव्हरकुक जर बटाटा केला तर बटाट्याला पाणी जास्त सुटतं, त्याच्यामुळे बटाटा आपल्याला ओव्हरकुक करायचा नाही. त्यासाठी एक छोटंसं वाटण काढायचं आहे. दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ते छोटा आल्याचा तुकडा आणि तीन हिरवी मिरची घेतलेली आहेत. मिक्सर जार घेऊया, त्यामध्ये हे मिश्रण टाकून थोडंसं जिरं टाकून घेऊया आपण. आणि ह्याचे ना पाणी न टाकता आपण पेस्ट करून घ्यायची आहे. आबडधोबडच असं वाटायचं आहे आपल्याला. आता जे बटाटे आपण घेतले होते ना ते बटाटे आपण सगळे ना किसून घ्यायचे आहे. बटाटा इथं आपण किसूनच घेणार आहोत, कारण का हाताने जर बटाटा आपण कुस्करला तर त्याचे ना असे मोठे मोठे चंक्स राहतात आणि ते जे चंक्स राहिले तर आपला पराठा फुटतो. त्याच्यामुळं ना आपण ना इथे किसूनच घेणार आहोत बटाटा. छान प्रकारे आपण सगळा बटाटा इथं किसून घेऊया. खूप वेळ लागत नाही, अगदी पाच ते पाच मिनिटात आपला हा बटाटा इथं किसून होतो. तर अशा पद्धतीने मी सगळा बटाटा इथं किसून घेतलेला आहे. आणि जी आपण पेस्ट काढली होती ती पेस्ट आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. खूप सारी बारीक चिरून कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि थोडेसे आपण ना मसाले ॲड करून घेऊया. जसं की अर्धा चमचा मी इथं हळद वापरणार आहे. चाट मसाला टाकणार आहे थोडा चटपटीत होण्यासाठी एक चमचा. थोडंसं कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे एक चमचा आणि थोडेसे तीळ इथं वापरणार आहे, ऑप्शनल आहे. आणि एक ते दीड चमचा आपण धना पावडर वापरूया. एक चमचा आपण ना गरम मसाला वापरलेला आहे आणि चवीप्रमाणे आपण इथं मीठ वापरणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. छान प्रकारे सगळं मिश्रण आपण इथं एकत्र करून घेऊया. जे स सगळे मसाले आहेत ते बटाट्याला आपल्याला छान प्रकारे इथं लागले पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपले सगळं मिश्रण एकत्र झालेलं आहे. छान प्रकारे सगळे मसाले आपल्या बटाट्याला इथं लागलेले आहे. तर जसं कणिक मळतो तसं पीठ मी इथं आधी मळून घेतलेलं आहे. रोजच्या चपातीला जसं आपण पीठ मळतो ना त्या त्या पद्धतीनेच आपण इथं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट फक्त आपण इथं मळून घेतलेलं आहे, कारण का नंतरून ते करस्तो सॉफ्ट होतं पीठ. त्यातला एक छोटासा आता आपण गोळा घेऊया इथे आणि हातावर छान प्रकारे वळून घ्यायचा आहे तो गोळा. थोडासा लाटून घेऊया पिठी लावून आपण हा गोळा. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे, नाहीतर जसं तुम्ही पुरणपोळी करता त्या पद्धतीने ना पारी करून बटाट्याचं मिश्रण त्यात भरायचं आहे. पण अशा पद्धतीने केला तरी आपला पराठा इथं फुटत नाही, फाटत नाही. तर थोडंसं मिश्रण आपण त्याच्यामध्ये भरून घेऊया आता त्या पोळीमध्ये जेवढं लागतंय तेवढं. आणि हाताच्या साहाय्याने पारी करत गोल गोल अशा पारी करत ना आपण त्याचं रोल आहे ना बंद करून घ्यायचं आहे तोंड त्याचं.
आणि एक्स्ट्राचं जेवढं पीठ आहे ना ते पीठ आपण इथं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ना जास्त असं पीठ पीठ लागणार नाही खाताना आपल्याला. तर अशा पद्धतीने जेवढं एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून घेतलेलं आहे आणि त्याची तोंड मोदकासारखे एकत्र करून ना असं प्रेस करायचं आहे आणि त्याचा गोल राऊंड असा करून घ्यायचा आहे. पुन्हा पिठामध्ये डीप करायचा आहे हा आणि हलक्या हाताने आता आपण हा पराठा इथे लाटून घेणार आहे. एकदम हलक्या हाताने लाटायचा आहे, जोर देऊन लाटायचा नाही, नाहीतर जे मिश्रण आपण आतमध्ये भरलेलं आहे ते मिश्रण सगळं बाहेर येईल, त्यामुळे एकदम हलक्या हाताने भरायचं आहे. पराठा आहे त्यामुळे जास्त पातळ इथं पराठा करत नाहीत, थोडासा जाडसरच पराठा इथे ठेवला जातो. तर अशा पद्धतीने मी इथं पराठा लाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी इथं पराठा ठेवलेला आहे. जर उचलायला जमत नसेल तर पलपट फिरून फिरून तुम्ही पराठा हा ना लाटू शकता. तर अशा पद्धतीने आपला छान पराठा इथे लाटून झालेला आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे मी आधीच. तर आपण पराठा इथे शेकून घेऊया आता मस्तपैकी. पराठा पलटायची आपल्याला घाई करायची नाहीये, थोडेसे बबल्स वर दिसले ना की आपण पराठा इथं पलटून घेणार आहोत, जास्त घाई करायची नाहीये. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण छान पराठा परतून घेऊया. आणि मी इथे तूप लावणार आहे, तुम्ही तुपाच्या ऐवजी बटर लावू शकता किंवा तेलही लावू शकता, तुमची चॉईस आहे तुम्हाला काय आवडतं ते. मी इथं मुलांसाठी करते माझ्या छोट्या, त्यामुळे ना मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही काही तूप, बटर, तेल जे आवडत असेल ना ते तुम्ही ते लावा. दाबून दाबून दोन्ही साईडने आपण मरा पराठा मस्त इथं भाजून घेऊया छान प्रकारे खरपूस असा. खायला तितकाच टेस्टी होतो आणि सॉफ्टही होतो पराठा हा आपला. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही हा पराठा करून बघा. छान दोन्ही साईडने मी खरपूस असा हा पराठा भाजून घेतलेला आहे. आणखी एक लाटून घेतलेला आहे, तुम्हाला मी भाजून दाखवते तोही. पराठा टाकला की लगेच आपल्याला उलटायची घाई करायची नाहीये. छानपैकी आता पराठा आपण दोन्ही साईडने शेकून घेऊया. दिसायलाही किती छान दिसत आहे. तुम्ही दह्यासोबत, चहासोबत, ज्याच्यासोबत आवडत असेल त्यासोबत तुम्ही पराठा हा एन्जॉय करू शकता. इव्हिनिंग सॉससोबतही तुम्ही हा पराठा खाऊ शकता. तर छान प्रकारे दोन्ही साईडने आपण तूप इथे लावून घेऊया आणि पराठे शेकून घेऊयात आपले. तुपामुळे जरा छान लागतो, टेस्टी लागतो पराठा. आणि लहान मुलांसाठी म्हणलं की तूप हे त्यांच्या शरीरासाठी चांगलंच असतं, त्यामुळे मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. तर दोन्ही साईडने आपण खरपूस असे पराठे भाजून घेतले, राहिलेले पराठे मी इथं करून घेते. तर अशा पद्धतीने आपले सगळे पराठे इथं झालेले आहेत. त्याबरोबर मी चहा इथं सर्व केलेला आहे. तर आजची साधी सोपी रेसिपी तुम्हाला खायला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर.